मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार ईद मिलादची शुक्रवारची सार्वजनिक सुट्टी ही रद्द करण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने हा निर्णय जाहीर केला आहे. शुक्रवारची सुट्टी सोमवारी देण्यात येणार. गणपती विसर्जनामुळे मुस्लिम समुदायाने सोमवारी 8 सप्टेंबर 2025 रोजी मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शुक्रवारची सुट्टी सोमवारी देण्यात येणार आहे. मात्र हा निर्णय फक्त मुंबई शहर आणि मुंबई उपनगरापुरताच मर्यादित असणार आहे. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी 5 सप्टेंबर 2025ची सुट्टी कायम ठेवणार असल्याचे या पत्रातून स्पष्ट केले. राज्य सरकारनं अधिसूचित केलेल्या 24 सार्वजनिक सुट्ट्यांपैकी ईद अ मिलादची सुट्टी शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी दर्शवली आहे. मुस्लिमांचा धार्मिक सण ईद अ मिलाद हा मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या निमित्ताने जुलूस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. शनिवारी 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्दशी हा हिंदू सण असल्याने राज्यात बंधुता आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राखण्यासाठी 21 ऑगस्ट 2025 रोजी विविध मुस्लिम संघटनांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुस्लिम समुदायाने सोमवारी 8 सप्टेंबर 2025 रोजी मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता महाराष्ट्र सरकार दिनांक 8 मे 1968च्या उक्त अधिसूचनेद्वारे केंद्र सरकारला देण्यात आलेल्या परक्राम्य संलग्न अधिनियम 1881च्या कलम 25 अंतर्गत दिलेल्या अधिकाराचा वापर करून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी 5 सप्टेंबर 2025 ऐवजी सोमवारी 8 सप्टेंबर 2025 हा दिवस सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर करण्यात येत आहे. आणि मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी शुक्रवारची 5 सप्टेंबर 2025ची सार्वजनिक सुट्टीची तारीख ही कायम असणार आहे. 5 सप्टेंबरची सुट्टी 8 सप्टेंबरला देण्याची मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली होती. ईद अ मिलादुन नबीचे जुलूस 8 सप्टेंबर रोजी काढण्यात येणार असल्याने या दिवशी राज्य शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी त्यावेळी करण्यात आली. 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी राज्यभर श्री गणेश विसर्जन असते. मात्र त्याच्या एक दिवस आधी म्हणजेच 5 सप्टेंबर रोजी म्हणजेच शुक्रवारी मुस्लिम समाजासाठी पवित्र असलेले मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस आहे. या दिवशी जुलूस काढला जातो. या शोभायात्रेला ईद मिलादुन नबीचा जुलूस असं सुद्धा म्हणतात. मात्र हिंदू मुस्लिम एकोप्याच्या दृष्टीने अनंत चतुर्दशीचे एक दिवस आधी हा जुलूस काढण्याऐवजी हा जुलूस सोमवारी काढला जाणार आहे. त्यामुळे सोमवारी सुट्टी जाहीर करण्याची मागणी यावेळेत करण्यात आली होती.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.